पूर्ण लढाईत जर Manoj Jarange Patil जर यशस्वी झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे.
राजकारणाबद्दल नाही बोलणार मी, कारण तो आपला मार्ग नाही. परंतु आरक्षण मिळालं तर आरक्षण मिळालंच, जरांगे पाटलामुळं नाही. आंबेडकर साहेब म्हणजे जे आहे ते स्पष्ट भूमिकेत कधी पण बोलतात, म्हणून ते म्हणतायत जरांगे पाटलांमुळं हे जर आरक्षण मिळालं तर. जरांगे पाटलांमुळं नाही, पण माझ्या गोरगरीब कष्टकरी बांधवांमुळं नक्की महाराष्ट्रातल्या मराठ्यांना साहेब आरक्षण मिळालं आणि राहिलेलं सुद्धा घेणार आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतचं ओबीसीतून शंभर टक्के. तुम्ही जे म्हणताय हे आरक्षणापुरतं शंभर टक्के खरं आहे. हे सगळं यश उद्या वीस तारखेला मिळणार आरक्षण, ओबीसी मागासवर्ग आयोगानं दिलेलं आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून मिळालेलं आरक्षण, महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना मोफत झालेलं शिक्षण, कुणबी निघालेल्या सगळ्या नोंदी, कुणबी मार्फत मिळालेलं एक दीड करोड महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण, हे माझ्या मुळं नाही, मी वैयक्तिक असं म्हणतोय. त्यांचं ते मोठेपण आहे आंबेडकर साहेबांचं, परंतु हे माझ्या गोरगरीब मराठी एकजुटीनं लढले म्हणून सगळ्यांचं कल्याण झालं. हा विजय मात्र शंभर टक्के माझ्या गोरगरीब मराठ्यांचा आहे. आणि मराठ्यात एक ऊर्जा निर्माण झाली बघा, एक ताकद आली की आपण एक आल्यावर काही करू शकतो. आणि ही एकी आता मराठी पिढ्यांना पार अशी ठेवणार आहे. हे आरक्षण माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळंच फक्त मिळाले. पंच्याहत्तर वर्षात कोणामुळे मिळालं नाही, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे मिळालं. हे मात्र त्यांचा शब्द खरा आणि मला बी त्याचा अभिमान आहे. मराठा एक आल्याला गर्व पण आहे आणि जिंकले पण याचा पण गर्व आहे.
पण आंबेडकर साहेब जे बोलले आहेत की महाराष्ट्रात उलथापालथ होणार आहे, आजपर्यंत आंबेडकर साहेब जे बोलतायत ते खरं ठरतंय, त्यावर काय सांगाल?
नाही, ते सत्य आहे, परंतु राजकारण आपला मार्ग नाही. माझा समाज मोठा कसा होईल, माझ्या गोरगरिबांचे लेकरं मोठे कसे होतील, राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण कसं मिळून स्वतःचं भविष्य कसं घडवतील, स्वतःतल्या या आरक्षणामुळं त्या लेकरांना न्याय मिळणार आहे, हे आनंद जास्त आहे आणि ते जास्त बघायची इच्छा आहे. I P S I S दर्जाचे अधिकारी आपले लेकरं मराठ्यांचे हे आरक्षणातून बनलेले दिसावे, हे आनंद लय प्रचंड आहे. राजकीय मार्ग नाही आहे आपला, मात्र हा मार्ग आहे की गोरगरिबांना न्याय मिळून देऊस तर जीवाची बाजी लावायची पण मागं सरकायचं नाही. मरण आलं तरी बेहतर, पण मागं नाही हटायचं. माझा समाज हटत नाही, हे यश माझ्या समाजाचं आहे. हे मात्र अंतिम सत्य. फक्त आंबेडकर साहेब म्हणतात तसं माझ्या मराठा समाजाला एक माझी विनंती आहे की आपल्या लेकरासाठीच आपल्याला लढायचं आहे. नको आता लोकांच्या पुढं पुढं करायचं, लई केलंय यांना, खूप मोठं केलंय, नाही कोणी मदतीला आला आपल्या लेकराच्या. आपल्या लेकरासाठी शेवटी पंच्याहत्तर वर्ष आपण यांच्या जीवावर बसलो होतो, ही मदत करतील, मोठे करतील, पण आज शेवटी आपल्या लेकरासाठी आपल्यालाच गोरगरिबांना लढावं लागलं आणि आपण लढल्यावर आपल्याला विजय मिळाला, तर मग गरज काय दुसऱ्याची? हे मराठा समाजाने स्वतःची ताकद ओळखा, एकजूट राहा. आरक्षणच काय, आणखीन यापुढे आपल्या पुढे खूप प्रश्न आहेत. विचारलंय म्हणून त्या निमित्ताने लगेच महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, आरक्षण असलेले मराठी आणि नसलेले एकजुटच राहा. नुसतं आरक्षण हा प्रश्न तर आहेच, परंतु जीवनभर खूप मोठमोठाले संकट आणि प्रश्न आपल्या पुढे शेतीसारखे असे एकजूट असंच राहायचंय, आपला न्याय आपल्यालाच घ्यायचा.
आरक्षण मिळालं आणि या संपूर्ण लढाईत जर manoj jarange patil जर यशस्वी झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे.
राजकारणाबद्दल नाही बोलणार मी, कारण तो आपला मार्ग नाही, परंतु आरक्षण मिळालं तर आरक्षण मिळालंच, जरांगे पाटलामुळं नाही. आंबेडकर साहेब म्हणजे जे आहे ते स्पष्ट भूमिकेत कधी पण बोलतात, म्हणून ते म्हणतायत जरांगे पाटलांमुळं हे जर आरक्षण मिळालं तर. जरांगे पाटलांमुळं नाही, पण माझ्या गोरगरीब कष्टकरी बांधवांमुळं नक्की महाराष्ट्रातल्या मराठ्यांना साहेब आरक्षण मिळालं आणि राहिलेलं सुद्धा घेणार आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतचं ओबीसीतून शंभर टक्के. तुम्ही जे म्हणताय हे आरक्षणापुरतं शंभर टक्के खरं आहे. हे सगळं यश उद्या वीस तारखेला मिळणार आरक्षण, ओबी मागासवर्ग आयोगानं दिलेलं आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून मिळालेलं आरक्षण, महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना मोफत झालेलं शिक्षण, कुणबी निघालेल्या सगळ्या नोंदी, कुणबी मार्फत मिळालेलं एक दीड करोड महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण, हे माझ्या मुळं नाही, मी वैयक्तिक असं म्हणतोय. त्यांचं ते मोठेपण आहे आंबेडकर साहेबांचं, परंतु हे माझ्या गोरगरीब मराठी एकजुटीनं लढले म्हणून सगळ्यांचं कल्याण झालं. हा विजय मात्र शंभर टक्के माझ्या गोरगरीब मराठ्यांचा आहे. आणि मराठ्यात एक ऊर्जा निर्माण झाली बघा, एक ताकद आली की आपण एक आल्यावर काही करू शकतो. आणि ही एकी आता मराठी पिढ्यांना पार अशी ठेवणार आहे. हे आरक्षण माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळंच फक्त मिळाले. पंच्याहत्तर वर्षात कोणामुळे मिळालं नाही, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे मिळालं. हे मात्र त्यांचा शब्द खरा आणि मला बी त्याचा अभिमान आहे. मराठा एक आल्याला गर्व पण आहे आणि जिंकले पण याचा पण गर्व आहे.
पण आंबेडकर साहेब जे बोलले आहेत की महाराष्ट्रात उलथापालथ होणार आहे, आजपर्यंत आंबेडकर साहेब जे बोलतायत ते खरं ठरतंय, त्यावर काय सांगाल?
नाही, ते सत्य आहे, परंतु राजकारण आपला मार्ग नाही. माझा समाज मोठा कसा होईल, माझ्या गोरगरिबांचे लेकरं मोठे कसे होतील, राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण कसं मिळून स्वतःचं भविष्य कसं घडवतील, स्वतःतल्या या आरक्षणामुळं त्या लेकरांना न्याय मिळणार आहे.
हे आनंद जास्त आहे आणि ते जास्त बघायची इच्छा आहे. I P S I S दर्जाचे अधिकारी आपले लेकरं मराठ्यांचे हे आरक्षणातून बनलेले दिसावे, ह्यो आनंद लय प्रचंड आहे. राजकीय मार्ग नाही आहे आपला, मात्र हा मार्ग आहे की गोरगरिबांना न्याय मिळून दिवस तर जीवाची बाजी लावायची पण मागं सरकायचं नाही, मरण आलं तरी व्यस्त.
Prakash Ambedkar यांनी आज वक्तव्य केलेलं आहे की मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं आणि या संपूर्ण लढाईत जर मनोज जरांगे पाटील जर यशस्वी झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे.
राजकारणाबद्दल नाही बोलणार मी, कारण तो आपला मार्ग नाही, परंतु आरक्षण मिळालं तर आरक्षण मिळालंच. जरांगे पाटलामुळं नाही, आंबेडकर साहेब म्हणजे जे आहे ते स्पष्ट भूमिकेत कधी पण बोलतात, म्हणून ते म्हणतायत जरांगे पाटलांमुळं की जर आरक्षण मिळालं तर जरांगे पाटलांमुळं नाही, पण माझ्या गोरगरीब कष्टकरी बांधवांमुळं नक्की महाराष्ट्रातल्या.
मराठ्यांना साहेब आरक्षण मिळाले आणि राहिलेलं सुद्धा घेणार आम्ही सगळ्या सोय त्यांच्या बाबतचं ओबीसीतून शंभर टक्के तुम्ही जे म्हणताय हे आरक्षणापुरतं शंभर टक्के खरं आहे. हे सगळं यश उद्या वीस तारखेला मिळणार आरक्षण, ओबी मागासवर्ग आयोगानं दिलेलं आरक्षण, सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून मिळालेलं आरक्षण, महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना मोफत झालेलं शिक्षण, कुणबी निघालेल्या सगळ्या नोंदी, कुणबी मार्फत मिळालेलं एक दीड करोड महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण, हे माझ्या मुळं नाही, मी वैयक्तिक असं म्हणतोय. त्यांचं ते मोठेपण आहे आंबेडकर साहेबांचं, परंतु हे माझ्या गोरगरीब मराठी एकजुटीनं लढले म्हणून सगळ्यांचं कल्याण झालं. हा विजय मात्र शंभर टक्के माझ्या गोरगरीब मराठ्यांचा आहे. आणि मराठ्यात एक ऊर्जा निर्माण झाली बघा, एक ताकद आली की आपण एक आल्यावर काही करू शकतो.
आणि ही एकी आता मराठी पिढ्यांना पार अशी ठेवणार आहे. हे आरक्षण माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळंच फक्त मिळाले. पंच्याहत्तर वर्षात कोणामुळे मिळालं नाही, पण माझ्या गोरगरीब मराठ्यांमुळे मिळालं. हे मात्र त्यांचा शब्द खरा आणि मलाही त्याचा अभिमान आहे. मराठा एक आल्याला गर्व पण आहे आणि जिंकले पण याचा पण गर्व आहे.
पण आंबेडकर साहेब जे बोलले आहेत की महाराष्ट्रात उलथापालथ होणार आहे, आजपर्यंत आंबेडकर साहेब जे बोलतायत ते खरं ठरतंय, त्यावर काय सांगाल?
ते सत्य आहे, परंतु राजकारण आपला मार्ग नाही. हां, माझा समाज मोठा कसा होईल, माझ्या गोरगरिबांचे लेकरं मोठे कसे होतील, राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण कसं मिळून स्वतःचं भविष्य कसं घडवतील, स्वतःतल्या या आरक्षणामुळं त्या लेकरांना न्याय मिळणार आहे, हे आनंद जास्त आहे आणि ते जास्त बघायची इच्छा आहे. I P S I S दर्जाचे अधिकारी आपले लेकरं मराठ्यांचे हे आरक्षणातून बनलेले दिसावे, ह्यो आनंद लय प्रचंड आहे. राजकीय मार्ग नाही आहे आपला, मात्र हा मार्ग आहे की गोरगरिबांना न्याय मिळून दिवस तर जीवाची बाजी लावायची पण मागं सरकायचं नाही. मरण आलं तरी बेहतर, पण मागं नाही हटायचं. माझा समाज हटत नाही, हे यश माझ्या समाजाचं आहे. हे मात्र अंतिम सत्य. फक्त आंबेडकर साहेब म्हणतात तसं माझ्या मराठा समाजाला एक माझी विनंती आहे की आपल्या लेकरासाठीच आपल्याला लढायचं आहे. नको आता लोकांच्या पुढं पुढं करायचं, लई केलंय यांना, खूप मोठं केलंय, नाही कोणी मदतीला आला आपल्या लेकराच्या. आपल्या लेकरासाठी शेवटी पंच्याहत्तर वर्ष आपण यांच्या जीवावर बसलो होतो, ही मदत करतील, मोठे करतील, पण आज शेवटी आपल्या लेकरासाठी आपल्यालाच गोरगरिबांना लढावं लागलं आणि आपण लढल्यावर आपल्याला विजय मिळाला, तर मग गरज काय दुसऱ्याची? हे मराठा समाजाने स्वतःची ताकद ओळखा, एकजूट राहा. आरक्षणच काय, आणखीन यापुढे आपल्या पुढे खूप प्रश्न आहेत. विचारलंय म्हणून त्या निमित्ताने लगेच महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, आरक्षण असलेले मराठी आणि नसलेले एकजुटच राहा. नुसतं आरक्षण हा प्रश्न तर आहेच, परंतु जीवनभर खूप मोठमोठाले संकट आणि प्रश्न आपल्यापुढे शेतीसारखे असे एकजूट असंच राहायचंय, आपला न्याय आपल्यालाच घ्यायचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.